नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये.
आज आपण बघणार आहोत झणझणीत असा Kolhapuri Style अख्खा मसूर कसा बनवायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, परफेक्ट हॉटेल स्टाईल तयार होतो. यासाठी आपण घरच्या घरी फ्रेश असा मसाला बनवणार आहोत.
आहे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया.
कोल्हापुरी स्पेशल अख्खा मसूर बनवण्यासाठी इथं मी एक वाटी मसूर तीन ते चार तास स्वच्छ धुवून भिजत ठेवलेला होता. तर इथं बघू शकता मसूर चांगला भिजलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारणपणे मी पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता लगेचच यामध्ये घालूया एक तमालपत्र. त्याचबरोबर आपल्याला इथं पाव चमचा हळद घालायची आहे. थोडंसं चिमूटभर हिंग देखील घालायचं आहे. आता हे पातेलं मी कुकरमध्ये ठेवून घेत आहे, वरून झाकण ठेवत आहे आणि झाकण लावून कुकरला आपल्याला याच्या मध्यम आचेवर फक्त दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जास्त शिट्ट्या करायच्या नाही, कारण ऑलरेडी मसूर आपण भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे ते दोन शिट्ट्यात व्यवस्थित शिजलं जातं. मसूर शिजत आहेत तोपर्यंत साईडला कढईमध्ये आपण फ्रेश असा मसाला बनवणार आहोत. गॅसवर कढई चांगली गरम झाली आहे. यामध्ये घातलेले आहेत एक ते दीड चमचा धने, चार सुक्या लाल मिरच्या, एक मसाला वेलची, थोडीशी दालचिनी, थोडीशी जावित्री, चार ते पाच चक्री फुलाचे तुकडे, दोन हिरवी वेलची, चार लवंगा आणि चार मिरे. हा मसाला आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता यामध्ये घातलेले आहेत एक चमचाभर पांढरे तीळ, त्याचबरोबर थोडीशी खसखस देखील घालायची आहे. आता हा सगळा मसाला आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजल्यामुळे काय होतं की भाजीमध्ये याचा फ्लेवर छान उतरतो, त्याचबरोबर तो अगदी बारीक असा वाटला देखील जातो. शेवटी यामध्ये मी दोन तमालपत्र देखील टाकलेले आहेत. तर आता सगळा मसाला भाजून झालाय, एका प्लेटमध्ये काढून तो आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. आता हा मसाला संपूर्ण थंड झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली याची पावडर बनवून तयार आहे, छान सुगंध येतोय. कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन कुकर व्यवस्थित थंड झालाय. आता लगेचच आपण भाजी फोडणीला देणार आहोत. तर कढईमध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीने मी तीन ते चार पळ्या तेल घातलेलं आहे. इकडे दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, कोथिंबीर कापून घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये सुरुवातीला घालूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे काय होतं की भाजीला छान असा फ्लेवर येतो. तर इथं कोथिंबीर फ्राय झालेली आहे. आता घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर मस्त फ्राय करून घ्यायचा आहे.
तर इथं कांदा चांगला परतत आलाय, कांद्याला हलकासा सोनेरी रंग देखील आलेला आहे. आता यामध्ये घालूया एक चमचाभर आलं लसूण पेस्ट. आता पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचंय. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबत छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे काय होतं की टोमॅटो पटकन शिजला जातो किंवा पटकन मऊ होतो. तर इथं टोमॅटो चांगला फ्राय झालाय, मस्त मऊ झालाय, व्यवस्थित शिजला गेलाय. आता यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेणार आहोत. इथं मी घालत आहे आपण सुरुवातीला तयार केलेली मसाला पावडर. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचाभर लाल तिखट, किंवा तुमच्याकडे काश्मीरी मिर्च पावडर असेल तर ती वापरली तरीसुद्धा चालेल, त्यामुळे रंग छान येतो. त्याचबरोबर मी थोडासा घरगुती मसाला देखील घातलेला आहे, अगदी अर्धा चमचा घातलाय, कारण आपण मसाला बनवताना सुरुवातीला सुक्या लाल मिरच्या घातल्यात हे देखील लक्षात असावं. थोडीशी हळद घातली आहे आणि आता हे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये छान परतला की भाजीला चवही छान येते, त्याचबरोबर रंग देखील छान येतो. तर अशा पद्धतीने एखाद दोन मिनिट आपल्याला हे सगळे मसाले यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. सगळे मसाले तेलात छान परतून झालेत, मस्त सुगंध येतोय, तेलही सुटलंय बघू शकता. आता यामध्ये घालूया आपण शिजवलेला अख्खे मसूर. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचंय. तर इथं मी साधारणपणे दोन वाट्या इतकंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं कारण ही भाजी आपल्याला खूप पातळ अशी नाही बनवायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायची आहे. मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटं इथं आपली भाजी चांगली उकळलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं बनवून तयार आहे मस्त झणझणीत असा Kolhapuri style Akhkha Masoor, perfect hotel style अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही Kolhapuri Style Akhkha Masoor नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा Kolhapuri Style अख्खा मसूर तुम्ही भात, भाकरी, चपाती, रोटी, नान कशासोबतही खाऊ शकता, अप्रतिम टेस्ट येते. तर यासोबत आज मी बनवलेली आहे गरमागरम अशी बाजरीची भाकरी आणि इंद्रायणी तांदळाचा भात. मस्त टेस्ट येते, माझ्या घरात तरी सगळ्यांना प्रचंड आवडते.
तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. परफेक्ट हॉटेल स्टाईल तयार होते. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.